ठाण्याच्या उल्हासनगरमध्ये हिल लाईन पोलीस स्टेशन आहे. या स्टेशनच्या आवारात शुक्रवारी रात्री प्रचंड गर्दी झाली होती. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांचे कार्यकर्ते चौकीबाहेर उभे होते. <clears throat> कार्यकर्ते बाहेर होते आणि गणपत गायकवाड आणि त्यांचा मुलगा वैभव गायकवाड, महेश गायकवाड आणि त्यांचे साथीदार rahul patil हे चौकीत होते. गणपत गायकवाड यांचे काही बॉडीगार्ड्सही तिथे होते. अशातच चौकीच्या बाहेर थांबलेल्या कार्यकर्त्यांना गोळीबाराचा आवाज आला आणि पुढच्या काही मिनिटातच सगळ्या महाराष्ट्रात बातमी पसरली. भाजप आमदार गणेश गायकवाड यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या प्रकरणात गणपत गायकवाड यांनी पाच गोळ्या झाडल्याची कबुलीही दिली. त्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली, तर महेश गायकवाड यांच्यावर उपचार सुरू आहेत. विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारला धारेवर धरत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला आहे. पण नेमकं प्रकरण काय घडलं, गोळीबार कुठल्या कारणामुळे झाला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. कल्याणजवळील द्वारवली गावा हद्दीतील जमिनीचा वाद समोपचाराने मिटवण्यासाठी हिललाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड आणि प्रतिस्पर्धी शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यासह त्यांचे समर्थक बसले होते. त्याचवेळी अचानकपणे गणपत गायकवाड यांनी जवळील रिव्हॉल्वरमधून सनी महेश गायकवाड यांच्या समर्थकांवर व महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या घटनेचा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचं चित्रीकरणही सध्या समाज माध्यमांनी प्रसारित केल्याने खळबळ उडाली आहे. आमदार गायकवाड यांनी निशाणा साधून गोळीबार केल्याची पोलिसांनी माहिती दिली. या माहितीला सीसीटीव्ही चित्रणामुळे दुजोरा मिळाला आहे. हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या दालनात शिवसेनेचे महेश पाटील, rahul patil बसले होते. त्यांच्या समोरील बाजूस पोलीस अधिकाऱ्यांच्या बाजूला आमदार गायकवाड हे बसले होते. त्याचवेळी दालनाच्या बाहेर नागरिकांचा ओरडा सुरू होता. तो शांत करण्यासाठी आव्हान पोलीस अधिकारी करत होते. ते म्हणाले, गणपत गायकवाड पोलीस स्टेशनच्या दरवाजात माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. माझ्या जागेचा या लोकांनी ताबा घेतला आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगाराचं जन्माला येतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आज गुन्हेगार बनवलं आहे. मला मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मी पाच गोळ्या झाडल्या आहेत. मला त्याचा काहीही पश्चाताप नाही. माझ्या मुलाला जर पोलीस ठाण्यातच मारत असतील तर मी काय करणार? पोलिसांनी मला पकडलं म्हणून तो महेश गायकवाड वाचला. पोलिसांनी हस्तक्षेप केला. मी त्याला जीवे मारणार नव्हतो, पण मी आत्र आत्मसंरक्षणासाठी हे पाऊल उचललं. एकनाथ शिंदेंनी असेच गुन्हेगार महाराष्ट्रात पाळले आहेत. एकनाथ शिंदेंचं दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलं आहे, असं गणपत गायकवाड यांनी झी चोवीस तास या वृत्तवाहिनीला दूरध्वनीवरून दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं आहे. तसंच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमुळेच गोळीबार केला असंही त्यांचं म्हणणं आहे. गणपत गायकवाड म्हणाले, मी वरिष्ठांना अनेकदा तक्रार केली होती. माझा निधी वापरून काम झालं की श्रीकांत शिंदे स्वतःचे ते काम केल्याचे बोर्ड लावतात. दादागिरी करून हे होतो आहे. मी राज्य शासनाचा निधी आणला आणि काम केलं, तिथे श्रीकांत शिंदेंनी त्यांचं काम म्हणून बोर्ड लावले आहे. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
एकनाथ शिंदे यांनी त्या भ्रष्टाचारातले किती पैसे खाल्ले ते सांगावं. मी दहा वर्षापूर्वी जागा घेतली होती, त्यांना काही पैसेही दिले होते, पण ते काही सही करायला येत नव्हते. त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो, कोर्टात केस जिंकलो. केस जिंकल्यावर सातबारा आमच्या नावे झाला. मात्र महेश गायकवाड यांनी त्या जागेवर जबरदस्तीने कब्जा घेतला. मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही कोर्टात जा, जबरदस्तीने कब्जा घेऊ नका. कोर्टाने ऑर्डर दिली तर आम्ही जागा देऊ. मात्र त्यांनी दादागिरी काही थांबवली नाही. पोलीस स्टेशनच्या आवारात तो पाचशे लोक घेऊन आला होता. माझ्या मुलाला धक्काबुक्की झाली, त्यामुळे गोळीबार केला. मी एक व्यावसायिक आहे. माझ्या मुलाला माझ्या मुलाला जर कोणी गुन्हे कोणी गुन्हेगार मारत असतील तर मी काय करणार? माझ्या मुलाला कोणी मारलं तर मी सहन करणार नाही. एकनाथ शिंदे भाजपशी गद्दारी करणार आहेत. एकनाथ शिंदेंनी स्वतः ठाकरेशी गद्दारी केली आणि भाजपाबरोबरही ते गद्दारी करणार आहेत. माझ्याबरोबर ही गद्दारीच केली. एकनाथ शिंदेकडे माझे कोट्यवधी रुपये आहेत. एकनाथ शिंदे जर देवाला मानत असतील तर त्यांनी सांगावं त्यांनी सांगावं की माझे किती पैसे त्यांच्याकडे बाकी आहेत. कोर्ट जो निर्णय देईल तो मला मान्य आहे, पण महाराष्ट्रात अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेंनी राजीनामा एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढवली आहे आणि महाराष्ट्राची वाट लावली आहे. महाराष्ट्र चांगला ठेवायचा असेल तर एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे, अशी माझी विनंती देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे, असेही गायकवाड यावेळी म्हणाले.